नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा एपिसोड. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूप सुंदर असा झालेला आहे. पुढील भागामध्ये आपण असं इथे पाहत आहोत की आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, जसं की आपण माहीतच आहे की आता इथे जी काही आपली सायली आहे, सायली मात्र अर्जुनशिवाय खूपच नर्वस झालेली असते. तिला खूप जास्त टेन्शन असतं, पण आता ते टेन्शन ती कुणाला सांगणार? कुसुम तिच्याशी बोलत असते आणि कुसुमशी ती बोलत असते, कुसुमताई तुला खरं सांगते मी, इथे माझं अर्जुन सरांवर खूप मनापासून प्रेम आहे, पण मला काय करावं ही गोष्ट समजत नाही. मी इथे त्यांना कसं सांगू की आता हे सर्व काही माझ्या मनात आहे ते. पण खरं सांगायचं तर अर्जुन सर खरंच खूप चांगले माणूस आहेत गं, आणि मी त्यांच्या प्रेमात पडले ही गोष्ट मला त्यांना सांगायला पाहिजे होती, असं ती कुसुमला सांगत असते. तिथेच बाजूला मधुभाऊ हे सर्व काही ऐकत असतात. मधुभाऊला मात्र सायलीचा राहून राहून राग येत असतो. त्यांना असं वाटत असतं की हिची काही सायली आहे, सायलीने इथे खूप काही चुकीचं केलेलं आहे आणि तिची खरं तर काळजीसुद्धा वाटत असते. कारण मधुभाऊला असं वाटत असतं की माझ्यावर जीव लावणारी, माझ्यावर प्रेम करणारी अशी मुलगी आहे, तिनं स्वतःच्या आयुष्याचा सुद्धा इथं विचार केला नव्हता, असं इथे मधुभाऊंचं म्हणणं असतं. आणि आता प्रेक्षकांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे ते बोलत असतात, नाही तो एक नंबरचा स्वार्थी माणूस होता, त्यानं त्याच्या स्वार्थासाठी हे सर्व काही केलेलं आहे, असं मधुभाऊ बोलत असतात. तेव्हा सायली म्हणत असते, नाही मधुभाऊ, खरं बघायला गेलं तर स्वार्थ तर माझा सुद्धा होता, पण ते खरंच मनाने खूप चांगले आहेत आणि एवढे मनाने चांगले आहेत की विचारूच नका, असं इथे ती बोलत असते. आणि असं ती इथे बोलल्याच्या नंतर मात्र मधुभाऊंना अजूनच तिचा राग आलेला असतो. तर आता <coughs> इकडे दुसऱ्या बाजूला जी काही प्रिया आहे ती प्रिया इथे आता अर्जुनसाठी कॉफी बनवत असते आणि अर्जुनसाठी इथे कॉफी बनवल्याच्या नंतर मात्र आता अर्जुन म्हणत असतो, मला ती कॉफी प्यायची नाहीये, मी त्याच दिवशी ती कॉफी सोडलेली आहे. ही गोष्ट तुला सतत सतत सांगावीशी का वाटते मला? आणि मुळात तू मला कॉफी का आणि कशासाठी बनवून देतेस हीच गोष्ट इथे कळत नाही, असं इथे जो अर्जुन आहे तो इथे स्पष्टपणे तिच्याशी बोलत असतो. पण प्रियाला मात्र त्या गोष्टीशी इथे काहीच घेणं देणं नसतं. तिला फक्त आणि फक्त अर्जुनच्या पुढे पुढे करायचं असतं. अर्जुन इथे तिला खूपदा म्हणत असतो की मला ही कॉफी प्यायची नाहीये, तू मला इथे ही कॉफी देऊ नकोस, मला नाही प्यायची ही कॉफी, असं म्हणून तो तिचा हात इथे झटकण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तरीसुद्धा इथे प्रियाला काहीच वाटत नाही. ती खूप जास्त जबरदस्ती इथे त्याच्यावर करत असते आणि त्याच्यासोबत खूप जास्त जबरदस्ती केल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही कॉफीचा मग आहे तो मात्र इथे हातातून खाली पडतो आणि ती कॉफी पूर्णतः सांडते. आता मात्र इथे अर्जुन सतत नाही नाही म्हणत असतो तरीसुद्धा प्रियाने ह्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या असतात आणि त्यामुळे त्याला आणखीनच तिचा राग येत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र अर्जुन रागातच तिथून निघून जातो. आता खरं तर त्याला इथे मधुभाऊंना भेटून काही गोष्टी इथे क्लिअर करायच्या होत्या, म्हणजेच की जो काही जोशी वकील आहे त्या वकिलासोबत तुम्ही कसले संबंध ठेवू नका, तो माणूस चांगला नाहीये असं त्याला म्हणायचं होतं. आणि त्यामुळेच आता तो इथे पुन्हा मधुभाऊंकडे गेलेला असतो. इकडे मात्र सायली सकाळपासून कामच करत असते, तिला कशाचं देहभान राहिलेलं नसतं, तिची अवस्था खूपच विचित्र झालेली असते. तेव्हाच आता इथे जे काही कुसुम आहे, कुसुम तिला म्हणत असते, अगं सायली हे सर्व काय आहे? तेव्हा तू थोडासा आराम वगैरे कर असं इथं त्या बोलत असतात. पण सायलीला मात्र कशाशी काहीच घेणं देणं नसतं, ती तिच्या तिच्याच ह्याच्यामध्ये असते. तिला खूप जास्त अशक्तपणा आलेला असतो आणि त्यासोबतच इथे तिला त्राससुद्धा तेवढाच होत असतो. तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जेव्हा अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन तिथे आल्याच्यानंतर सायलीच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागलेले असतात. तिला इथे खूपच जास्त वाईट वाटत असतं की हे सर्व काही या पद्धतीने होत आहे आणि आता ती इथे बोलत असते. खरं सांगायला गेलं तर मात्र आता ह्या गोष्टी या पद्धतीने नाही व्हायला पाहिजे असं तिचं म्हणणं असतं. आता अर्जुन म्हणत असतो, मधुभाऊ तुम्ही माझं ऐका, तो जोशी वकील चांगला नाहीये आणि तुम्ही त्याला केस देऊ नका, माझ्याकडून केस तुम्ही काढून घेऊ नका. पण इथे मात्र मधुभाऊ काहीच ऐकून घ्यायला तयार नसतात. मधुभाऊंना असं वाटत असतं की नाही, ह्याचं मी का ऐकू आणि कशासाठी ऐकू, असं इथे ते बोलत असतात. आणि तरीसुद्धा आता इथे जो काही अर्जुन आहे तो ऐकत नसतो. तो म्हणत असतो, हवं तर तुम्हाला मला जर केस द्यायची नसली तर तुम्ही मला देऊ नका, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे की ही जी केस आहे ही केस मात्र तुम्ही इथे त्या जोशी वकिलांना सुद्धा देऊ नका, असं इथे त्याचं म्हणणं असतं. आणि आता प्रेक्षकांनो, इकडे मात्र दुसऱ्या बाजूला अर्जुन तिथून निघून जातो. अर्जुन तिथून निघून जात असताना जे काही मधुभाऊ आहेत ते म्हणत असतात, तुम्ही ह्या इनोशीवर सही करा, असं इथे ते त्याला सांगत असतो. तेव्हा मधुभाऊंकडून ही गोष्ट ऐकल्याच्या नंतर मात्र अर्जुनला धक्का बसतो. तो म्हणत असतो, नाही, ही केस मीच लढणार आहे आणि मीच तुम्हाला न्याय मिळवून देणार आहे, असं इथे तो बोलत असतो. पण मधुभाऊंना मात्र इथे आता त्याचा खूप राग येत असतो. आणि शेवटी ते मधुभाऊ आता अर्जुनला सायलीची शपथ घालतात आणि सायलीची शपथ घातल्याच्या नंतर मात्र अर्जुनला शेवटी त्या इनोशीवरती सही करावीच लागत असते. पण प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील भागामध्ये इथे आपण असं पाहणार आहोत की आता अर्जुन हा जोशी वकिलांच्या ऑफिसमध्ये गेलेला असतो. तिथे गेल्याच्या नंतर मात्र आता इथे तो त्यांना बोलत असतो, हा सर्व काय प्रकार आहे आणि तुझी हिंमत कशी झाली की मधुभाऊंची केस घेण्याची, तू हे मुद्दामून करत आहेस हे मला नक्कीच माहिती आहे, असं इथे अर्जुन त्याच्याशी बोलत असतो. आणि तेव्हा इथे मात्र जो काही जोशी वकील आहे तो इथे खूपच विचित्र शब्द वापरत असतो आणि त्यामुळे आता इथे अर्जुनला खूपच राग आलेला असतो. आणि अर्जुन तेव्हा सायलीबद्दल अपशब्द बोलल्यामुळे मात्र इथे जोशी वकिलांचा कॉलर पकडून त्याला तो तिथेच मारहाण करत असतो. इथे मात्र मधुभाऊ सुद्धा तिथेच असतात. आता मधुभाऊंना अर्जुनचं आणि सायलीचं प्रेम कधी समजेल आणि कधी ते त्यांच्या प्रेमाला ॲक्सेप्ट करतील हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशा छान आणि इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत आणि अपडेटसोबत. तोपर्यंत पाहत राहा ठरलं तर मग.